संत गाडगेबाबा महाराज मराठा परीट समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना दिला पाठिंबा. नगर शहर विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना शहरातील श्री संत गाडगे महाराज मराठा परीट समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. संत गाडगे महाराज यांनी गावोगावी जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला स्वच्छतेचा संदेश दिला. आजही त्यांचे विचार प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारे आहेत. आपण सर्वजण त्यांच्या विचाराने काम करत आहोत. विधानसभा निवडणुकीत संत गाडगेबाबा मराठा परीट समाजाच्या वतीने मला पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता केलं आहे. यावेळी मनपा माजी सभापती सचिन जाधव, किशोर रोकडे, मनोज शिरसाट, शंकर सोनवणे, विवेक गायकवाड, सुधाकर पवार, अशोक साळुंके आदींसह समाजबांधव उपस्थित होते.
श्री संत गाडगे बाबा परीट समाजातर्फे अहमदनगर Ahilyanagar संग्राम भैया जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांना धोबी समाजातर्फे बिनशर्त पाठिंबा आणि 100% त्यांना मतदान देण्याची गॅरंटी देतो.
विश्वास जुना, विश्वास जुना, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सागर भाऊ मुर्तडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे विकास की नैया, संग्राम भैया, विश्वास जुना.
संग्राम भैया ने बहुत अच्छे अच्छे काम करे हुए हैं. लाड़की बहन योजना का भी बहुत अच्छा करा उन्होंने. सब शहर में काम भी बहुत अच्छे कर रहे हो और निवड़ के वही चाहने को नहीं है, हमारी आशा है. इतना
खूप चांगले कामं केलेले आहे नगरच्या विकासासाठी. नगरचे रस्ते झाले तर त्याबद्दल, त्यानंतर लाडकी बहीण योजना आणली त्यांनी आणि आता पण आम्हाला तेच पाहिजे. आमची हीच सगळ्या नगरकरांकडून, नगरकरांना पण माझी ही विनंती आहे का त्यांनी संग्राम भैयांना मतदान द्यावे आणि पुन्हा संग्राम भैयांनाच निवडून आणावे.
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओके.
माननीय संग्राम भैया जगताप हे गेली 10 वर्षापासून या नगर शहराचे आमदार आहे आणि आता तिसरी टर्म आहे त्यांची आणि या टर्ममध्ये ते बहुसंख्येने बहुमताने विजय होतील असा सर्वांचाच विश्वास असून ज्या अर्थी त्यांनी नगर शहरामध्ये 150 कोटी रुपयाचे जे कामं सध्या चालू केलेले आहे, अनेक भागामध्ये त्यांच्या कामाची प्रक्रिया दिसून येऊन राहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की लाडकी बहीण योजना किंवा अनेक जे मुलींसाठी शिक्षणाची जी सवलत दिलेली आहे त्या सर्व योजनेचा लाभ या महिलांना बी मिळून राहिला, मुलींना बी मिळून राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या सर्व बाबी लक्षात घेता नगर शहराच्या लोकांनी ही निवडणूक हाती घेतलेली असून
त्यांनाच निवडून
संग्राम भैया जगताप हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व नगरकरांना विनंती करतो की होता होईल तेवढं मतदान लवकरात लवकर आपलं उरकून घ्या.
काय वाजा.
काळजीने मतदानाला जा, कोणताही मतदान राहता कामा नये. आणि मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे नगर शहरामध्ये तो कमीत कमी 100%च्या आसपास आणावा ही सर्व नगरकरांना मी विनंती करतो.
महायुतीचे उमेदवार माननीय संग्राम जगताप भैया यांच्या विजयासाठी आज वॉर्ड क्रमांक 10 मध्ये माननीय सचिन दादा जाधव यांनी काढलेल्या रॅलीस उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि संग्राम भैया पुन्हा बहुमताने निवडून येणार असा विश्वास दिसत आहे. सगळीकडं गर्दी गर्दी दिसत आहे. त्यामुळं शिवसेना या पक्षाकडून उत्स्फूर्तपणे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
आज वॉर्ड क्रमांक 10 मध्ये माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्या रॅलीला नागरिकांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यातून हेच दिसून येते की संग्राम भैया हे 100% विजयी होणार आहेत आणि विजयी झाल्यानंतर संग्राम भैया हे मंत्री होणार हे मी आजच सांगते. त्याबद्दल संग्राम भैया यांचे आमच्या जाधव कुटुंबियाकडून आणि वॉर्ड क्रमांक 10 कडून खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
मी रिपब्लिकन पक्षाचा ज्येष्ठ नेता आहे आणि काँग्रेसचा प्रदेश सचिव मागासवर्गीयाचा आहे. पण काही गोष्टी अशा असतात, तांत्रिक अडचणीमुळे माझे मित्र जे अरुणकाका जगताप माझे गुरु आहेत आणि त्यांचे कार्य करण्याची पद्धत जी आहे ती एकदा कधी कोणाला काही शब्द दिला तो पूर्ण करतात. तसंच संग्रामभैयांचं बी आहे. संग्रामभैयांनी शहरामध्ये जवळजवळ नाही तर 200-250 कोटी रुपये खर्च चालू आहे अजून पण. मग त्यांच्याकडून हीच अपेक्षा आपण लोक ठेवतायत का? आमदार म्हणून काय अपेक्षा असते? हे गावखेड्याने आता शहर एकदम सुशोभीकरण झालेलं आहे आणि होतंय. हे काय खड्डेमोर आता खड्डेमोर राहिलेलं नाही आहे. हे एकदम क्लीन कट रस्ते झालेले आहे, कोणाला अडचण नाही, त्रास नाही.
आणि म्हणून मी स्वतः माझा वैयक्तिक माझा निर्णय घेतलेला आहे. मी स्वतः काल अरुण जगताप साहेबांना जाऊन पत्र देऊन मी त्यांना माझा पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि अपेक्षा ठेवतो का संग्राम भैया आमदार होऊन सत्तेत जातील आणि मंत्री होतील अशी अपेक्षा करतो आणि नगर शहरांचा चेहरा मोहरा बदलून जाईल अशी अपेक्षा सर्व घरातील सर्व समाजातून करावं अशी माझी भावना आहे. तर तुमच्या channel च्या माध्यमातून तुम्ही आज चांगल्या पद्धतीने न्यूज दाखवून आज लय वातावरण निर्मिती केलेली आहे. अशीच राहू द्या. 20 तारखेपर्यंत संग्राम भैयांना चांगल्या चांगल्या जास्तीत जास्त मतदान करून संग्राम भैयांना निवडून आणा अशी लोकांना साथ घालतो आणि आमच्या दलित संघटना जेवढ्या आहेत त्यांना विनंती करतो संग्राम भैयांना प्रामुख्याने त्यांना जास्तीत जास्त मतदान करा. बोलतो या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
आपल्या अहिल्यानगरी शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या विजयाची खात्री मी त्यांना आजच देतोय. आज समाजाने त्यांना जाहीर पाठिंबा दिला. या ठिकाणी येताना 23 तारखेनंतर येताना माननीय भैया साहेबांनी लाल दिव्याच्या गाडीमध्ये आमच्या समाजामध्ये त्यांना अशी शुभेच्छा देतो आणि इथून पुढे आमच्या वार्डामध्ये जास्तीत जास्त मताचा आहे, सगळ्यात जास्त मताचा लीड आम्ही ह्या सगळ्या भैयाला आम्ही देणार आहोत.
संग्राम भैया पुन्हा वार्ड क्रमांक 10 एसटी कॉलोनी के अंदर संग्राम भैया इनका स्वागत है। और आमदार संग्राम भैया जगताप के साथ पूरा मेहतर वाल्मीकि समाज, भिंगार शहर, ST colony, Siddharth Nagar, station road, Nagar में का हर कोना कोना मेहतर वाल्मीकि समाज जो है वो संग्राम भैया के साथ है और साथ रहेंगे नगर भिंगार टोटल। और संग्राम भैया अभी मंत्री पद पे विराजने वाले, तो विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा।
आज संग्राम भैया जगताप संग्राम भैया अरुण काका जगताप यांचा आज वार्ड क्रमांक 10मध्ये स्वागत करीत आहे. चव्हाण परिवार आणि सगळे आमचे इतर वाल्मिक समाजतर्फे आपले संग्राम भैया जगताप यांचे कार्य सम्राट म्हणतात. कार्य त्यांचे आजपर्यंत त्यांनी बरेचसे कार्यक्रम केले, नगर सुधारणा केली. त्यांच्यासारखं आमदार आता होऊ शकत नाही. पुढील पण भरपूर निवडून येतील, ते बहुमताने निवडून येतील. त्यांना आमचा सगळे सर्व तर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभकामना आहे आणि ते पुढील 5 वर्षासाठी परत येऊ शकतात, बहुमताने निवडून येतील एवढं आम्ही गॅरंटीने सांगू शकतो, कारण की त्यांचे कार्य भरपूर चांगले कार्य चालू आहे. आत्तापर्यंत कोणी नगरमध्ये केलेले नाही आहे. तसे मग अजून काका जगताप आणि आपले भैया यांचे कार्य भरपूर चांगले, तर पुढील 5 वर्ष अजून ते नक्की येणार एवढी गॅरंटीने आम्ही सांगतो. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय संग्रामभाई जगताप यांना पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. तसेच आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्षाबरोबर साहेबांची मित्रपक्ष आपला तो, त्याच्यामुळे आपण आज जिल्ह्यामध्ये संग्राम भैया जगताप यांना पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामार्फत जाहीर पाठिंबा आज घोषित करण्यात आलेला आहे.
आज संग्राम भैया जगताप यांची प्रभाग क्रमांक 10 मध्ये जनसंवाद यात्रा पार पडली. त्याच्यात सर्व जनतेने त्यांना मोठा प्रतिसाद दिला. त्याचं कारण असं आहे की हे 10 नंबर वार्डमध्ये स्लम एरिया मोठ्या प्रमाणात आहे. तिथं सुलभ शौचालय असू किंवा ड्रेनेज लाईनचे असू, रस्त्याचे असू, मोठ्या प्रमाणात त्रास लोकांना सोसावा लागत होता. विशेष म्हणजे पावसाळ्यात अनेक नागरिकांना जे त्रास तिथं भोगावा लागला होता ते आपण विचार पण करू शकत नाही. त्याच्यात आपले आई बहीण त्यांना जे सुलभ शौचालयाचा त्रास होतं ते सगळे अडचण संग्राम भैया जगताप यांनी यांचे 10 वर्षाच्या कार्यकाळात पूर्ण संपूर्ण काम तिथं पार पडले. आणि आज संग्राम भैया जगताप यांना हे प्रचार फेरीमध्ये अनेक अनेक म्हणजे 100% जरी म्हणलं तर लोकांनी हेच बोलले की तुम्हाला येण्याची काही गरज नाही साहेब, तुम्ही जेव्हा आम्हाला गरज होती तेव्हा तुम्ही आले, आज तुम्हाला गरज आहे तर सर्व जनता आज तुमच्या सोबत आहे. तिथं हिंदू असो मुस्लिम असो सर्व समाजाने त्यांना मोठा प्रतिसाद दिला. आणि यापुढं आमची अशीच अपेक्षा आहे की संग्राम भैया जगताप हे तिसऱ्या वेळा पण मोठे प्रमाणात मत घेऊन निवडून यावं व त्यांना मंत्रिपद भेटावा आणि त्यांनी असाच शहराचा विकास अजून पुढे न्यावा. धन्यवाद.
आज संग्राम भैया जगताप यांची वार्ड नंबर 10मध्ये मिरवणूक याची फेरी काढण्यात आली होती. तर हा मिरवणूकमध्ये पूर्ण हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्र होऊन कोटला परिसर ते घास गल्ली हे सगळे जिथे पण इकडं जे तरुण पोरं व तरुण महिला, तरुण जिथे पण प्रत्येक समाजाचे वेगळे वेगळे सगळे इकडे येऊन एकत्र येऊन संग्राम भैया जगताप यांची एक चांगली पद्धतीने त्यांना पुष्पहार टाकून आणि त्यांचा एक चांगला चांगला मॅसेज देऊन का आम्हाला फक्त संग्राम भैयाचा काम करायचं आहे आणि घडीला आम्हाला निवडून आणायचं आहे आणि संग्राम भैयाला आम्हाला ताकद द्यायची, म्हणून वार्ड क्रमांक 10 कोटला एरियामध्ये सगळेच लोकांनी मिळून संग्राम भैयाची जे मिरवणूक होती याला चांगला प्रतिसाद देऊन आणि संग्राम भैयाला विजय करण्यासाठी प्रत्येक लोकांनी, वयस्कर असू द्या, लहाने असू द्या, मोठे असू द्या, सगळ्यांनी प्रत्येक वयस्कर लोकांनी आणि सगळ्याच लोकांनी इकडं ह्या रॅलीला सक्सेस करण्यासाठी प्रत्येक त्यांना पुष्पहार व वेगळे वेगळे प्रकाराचे त्यांची आरती वगैरे सगळे केली. आणि ह्या भागामधून, कोटल्या भागामधून मी 100% म्हणतो का संग्राम भैया याला 100% मतदान कोटला परिसरामधून जाणार आहे आणि त्यांची जे विजय हे निश्चित आहे. आणि मी त्यांना सुद्धा याच्या पुढं माझ्याकडून त्यांना एक चांगले चांगले कार्य ते तर करणारच, पण जे आमच्या इकडले जे समस्या आहे त्यांनी अगोदर सगळे सॉल्व्ह केलेले आहे, याच्या पुढे सुद्धा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार याची मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोटला अहमदनगर घासगल्ली वार्ड क्रमांक 10 आज संग्राम भैया जगताप इनकी रैली थी. सभी हिंदू मुस्लिम भाइयों ने इनका पुष्पहार देके स्वागत करे और हमारा पूरा सपोर्ट संग्राम भैया जगताप को है. हम उनको आमदार बना के दम लेने वाले हैं और आते हुए कुछ दिनों में इनको पालक मंत्री के रूप में देखना चाहते हैं. सारा हिंदू मुस्लिम कोटले का मतदान पूरा उनके सपोर्ट में है और हम संग्राम भैया जगताप को 101% संग्राम भैया की जीत होंगी और घड़ी चिन्ह जीत की जाएंगी.
विधानसभाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 10मध्ये कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रॅली झाली. पूर्ण वॉर्डामध्ये ते फिरले. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत पूर्ण तब्बल 12 तास या ठिकाणी सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप आपल्या प्रचारासाठी फिरत होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी भेटला. आणि आपण बघू शकतो नगर शहरामध्ये दोन तीनच गोष्टी खूप प्रसिद्ध झालेल्या आहे सध्यामध्ये. लाडकी बहीण योजना, संग्राम भैया जगताप यांचे विकास काम आणि त्यांचे मोठं विकास कार्य आणि त्याच विकास कामाच्या जोरावरती आपण सर्वजण या ठिकाणी पुढे जात आहे. आणि मला जेव्हा आज आम्ही पूर्ण 10 नंबर प्रभागामध्ये जेव्हा आम्ही फिरलो त्या ठिकाणी निश्चितच आम्हाला विश्वास आहे एक मोठा मताधिक्य संग्राम भैया जगताप यांना या भागामधून भेटणार आहे आणि विशेषतः संपूर्ण नगर शहरामधून त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे. आणि आपण बघू शकतो की ज्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे, आम्हाला खात्री आहे की संग्राम भैया जगताप यांना कमीत कमी 1 लाख मताचा लीड या ठिकाणी भेटणार आहे आणि मोठा विजय या ठिकाणी होणार आहे. आणि पूर्ण तमाम 10 नंबर प्रभागाचे सर्व नागरिकांचे ज्यांनी ज्यांनी आमदार साहेबांचं स्वागत केलं, सन्मान केला, ओवाळलं, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तमाम मुस्लिम समाज के तरफ से आज भैया का सत्कार किया गया हमारे वार्ड क्रमांक 10 के अंदर. और भैया के इसके पहले के बहुत अच्छे काम है हमारे वार्ड के अंदर, हमारे शहर के अंदर. वो हिसाब से सभी मुसलमान भाइयों से गुजारिश के भैया को ज़्यादा से ज़्यादा वोट दे और उनको अच्छे से अच्छे लीड से निवड़ के लाए.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.